नमस्कार आज जो काय साम टी वरती व्हायरल होत आहे आजचा न्यूज हा पूर्ण फेक आहे आणि आज तुम्हाला मला जत तालुक्यातील सगळ्या जनतेला माझी विनंती आहे त्या जो काय आता व्हायरल करतात हे फक्त माणसाची दिशाभूल करत आहेत आणि तुम्हाला माझं हे वाक्य होईल या सगळी जण आज विरोधकांना माझे आव्हान आहे त्याच्यासाठी माझं एकच आहे की किती किती भेटणार आहे आणि प्रचंड दोन महिना मी तालुक्यात फिरत होतो आणि तालुक्याचा जनतेचा कौल माहित आहे एकच म्हणून लिव्हिंग आहे बुर गटात साडेसात हजार च लिडिंग आहे आज दाप्रा गटात आठ हजार च लिडिंग आहे आणि शेगाव गटात साडे चार हजार ची लिडिंग आहे आणि बंदी गटात हजार च लिडिंग आहे आणि दरिबेची गटात तीन हजार ब्लिडिंग आहे आणि सर्क गटात चार हजार आहे जाडला मध्ये हजारचं ब्लिडिंग आहे उमदी गटामध्ये आठ हजारचं ब्लिडिंग आहे आणि जत मध्ये चार हजारचं लेडिंग आहे टोटल तेतीस हजार मतांना गोपीशन चंद्र बरो साहेब आणि हे फक्त सामटीवरती दाखवत नाही ह्याच्यावरती भरोसा कोण सुद्धा ठेवलं का उद्या जत तालुक्यातील जनतेला माझा हात जोडून दुन मिळायचे सिझन जत ला गुलाब खेळण्यासाठी यावर एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र